डॉक्टर sampadamunde यांच्या आत्महत्येनंतर मोठी खळबळ उडाली आहे. phaltan येथील उपजिल्हा रुग्णालयात sampadamunde वैद्यकीय अधिकारी पदावर कार्यरत होत्या. याशिवाय त्या पुढील शिक्षणासाठी अहोरात्र मेहनत घेऊन अभ्यासही करत. sampadamunde यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच. आई वडिलांनी मोठे कष्ट करून संपदा यांना डॉक्टर बनवले. संपदा या अत्यंत मेहनती होत्या. एकाही रुग्णाने कधी डॉक्टर महिलेची साधी तक्रारही केली नाही. मात्र अचानक sampadamunde यांनी हातावर एक नोट लिहित आत्महत्या केली. पी एस I Gopal Badne आणि prashant bankar यांचे नाव हातावर लिहित संपदा यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. संपदा यांनी आत्महत्या केली असली तरीही असंख्य प्रश्न निर्माण झाले असून दररोज या प्रकरणात धक्कादायक खुलासे होत आहेत. पीडित डॉक्टरांच्या कुटुंबियांनी एस I टीची स्थापना करण्याची मागणी केली. हेच नाही तर दोन बड्या राजकीय नेत्यावर या प्रकरणात गंभीर आरोप होत आहेत. पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप केला जात आहे. sampadamunde यांच्या कुटुंबियांनी आरोप करत म्हटले होते की, संपदा यांच्या आत्महत्येनंतर काही तास त्यांचा मोबाईल वापरला गेला. आता त्यावर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार यांनी माहिती दिली. पोलीस अधीक्षक तुषार यांनी म्हटले की, महिला डॉक्टरच्या मोबाईलमधील कोणतेही पुरावे डिलीट करण्यात आले नाहीत. यासोबतच महिला डॉक्टरची कोणतीही डायरी पोलिसांना सापडली नसल्याचेही त्यांनी म्हटले. तुषार म्हणाले की, पीडित महिलेच्या मोबाईलची तपासणी सुरू आहे. तिथे ज्या काही गोष्टी मिळाल्या त्याची तपासणी केली जात असून पुरावे गोळा केले जात आहेत. पण वैयक्तिक डायरी, नोंदी किंवा कोणत्याही प्रकारची दैनंदिनी अशी कोणतीही गोष्ट मिळाली नाहीये, असे स्पष्टपणे पोलीस अधीक्षक तुषार यांनी म्हटले आहे.